Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते।
नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालेलं आहे. या एन्काउंटरला आता 24 तास उलटलेले आहेत. काल 5:30 ते 6च्या दरम्यान झालेली ही घटना आहे आणि त्यानंतर त्याचे मोठे परिणाम हे राजकीय वर्तुळात झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या एन्काउंटरमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, नेमकं एन्काउंटरच कसं झालेलं आहे, अक्षय शिंदेनं नेमकं काय केलेलं आहे, त्याच्या एन्काउंटरच्या आधी akshay shinde आणि पोलिसांचं नेमकं काय म्हणणं झालेलं होतं, काय बोलणं झालेलं होतं, अक्षय शिंदेनं एन्काउंटरच्या आधी उच्चारलेले शेवटचे शब्द काय होते, अक्षय शिंदेवर पोलिसांना गोळ्या का झाडाव्या लागल्या, या सगळ्या संदर्भातली इत्यंभूत माहिती आता मी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. कारण आता अक्षय शिंदेवर गोळ्या झाडणारे जे पोलीस आहेत, जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत sanjay shinde, त्यांचा जबाब, त्यांनी पोलिसांकडे दिलेला जबाब आपल्या समोर आला आहे, मुंबई तकच्या हाती लागलेला आहे. FIR ची कॉपी आपल्या हाती लागलेली आहे. या FIR च्या कॉपीमध्ये ही संपूर्ण घटना सांगण्यात आलेली आहे, लिहिण्यात आलेली आहे. नेमकं काय घडलेलं आहे, हे एन्काउंटर झालंच कसं, अक्षय शिंदेला कुठून कुठे नेलं जात होतं, त्यावेळी व्हॅनमध्ये कोण कोण उपस्थित होतं, व्हॅनमध्ये नेमकं काय घडलं, अक्षय शिंदेनं पोलिसांना उद्देशून काय म्हटलेलं होतं, गोळी नेमकी त्याला कुठे लागली, गोळ्या कशा मारण्यात आल्या, त्यानंतर कळवा रुग्णालयामध्ये जाईपर्यंत काय घडलेलं होतं, या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती या FIR मध्ये देण्यात आलेली आहे आणि आज आता या लाईव्हच्या माध्यमातून तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. काल ही जी घटना आहे त्याचे जे पडसाद उमटत आहेत, अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, यापैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या FIR च्या माध्यमातून मिळतात हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमचे या संदर्भातले काही प्रश्न असतील किंवा या संदर्भात तुमचं काही म्हणणं असेल, कमेंट असेल तर ते देखील नक्कीच तुम्ही मांडू शकता. या कमेंटही या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या कमेंटही मी लाईव्हमध्ये वाचून दाखवणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण काही ग्राफिक्स पाहणार आहोत आणि या ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमकं काय घडलेलं आहे एक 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 घटना मी तुम्हाला सांगणार आहे. हा संपूर्ण घटनाक्रम मी तुमच्या समोर उलगडणार आहे, त्यामुळे हे ग्राफिक्स नीट बघा आणि हा संपूर्ण घटनाक्रम समजावून घ्या. हा सगळा घटनाक्रम जे PI आहे sanjay shinde यांच्या जबाबामध्ये, पोलीस जबाबामध्ये FIR च्या कॉपीमध्ये लिहिलेला आहे आणि त्यांनी जसं सांगितलंय तसा तो घटनाक्रम मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं ग्राफिक्स आपण बघूया. संध्याकाळी 5:30 वाजता तळोजा येथून अक्षय शिंदेला घेऊन इन्स्पेक्टर sanjay shinde, API Nilesh More आणि 2 पोलीस कॉन्स्टेबल हे ठाण्याच्या दिशेनं निघालेले होते. खरं तर या अक्षय शिंदेच्या दुसऱ्या पत्नीनं एक तक्रार दिलेली होती, त्यावरून गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच संदर्भात एक ट्रान्झिट रिमांड घेण्यासाठी पोलीस हे ठाण्याकडे निघालेले होते तळोजा जेलमधून. तर तेव्हा घडलेली ही घटना आहे. तळोजाकडून, तळोजा जेल जे आहे तिथून ठाण्याकडे जातानाची ही घटना आहे. मुंब्रा बायपास या परिसरामध्ये जेव्हा त्यांची गाडी आली, जेव्हा पोलिसांची ती व्हॅन आली तेव्हा ही घडलेली घटना आहे. आपल्याला माहिती आहे की पोलिसांची मोठी निळ्या रंगाची जी व्हॅन असते त्या व्हॅनमधून अक्षय शिंदेला नेलं जात होतं आणि त्याच व्हॅनमध्ये घडलेली ही घटना आहे. त्याच व्हॅनमध्ये झालेलं हे एन्काउंटर आहे. हे रस्त्यावर झालेलं नाहीये तर व्हॅनच्या आतमध्ये झालेलं एन्काउंटर आहे किंवा व्हॅनच्या आतमध्ये झालेली ही घटना आहे. तर आता काय झालं पुढे, तर 5:30 वाजता हे सगळेजण तळोजा जेलमधून अक्षय शिंदेला घेऊन निघाले. पुढचं ग्राफिक्स, निलेश मोरे आणि 2 कॉन्स्टेबल हे akshay shinde सोबत व्हॅनच्या मागच्या बाजूला बसलेले होते, तर PI Sanjay Shinde हे व्हॅनच्या पुढे बसलेले होते, ड्रायव्हर शेजारी ते बसलेले होते आणि 2 कॉन्स्टेबल आणि जे API होते मोरे ते akshay shinde सोबत मागच्या बाजूला बसलेले होते. व्हॅन थोडीशी पुढे गेली आणि त्यानंतर जो आरोपी आहे akshay shinde, तर यांनी मुंब्रा बायपासच्या थोडंसं आसपास असताना किंवा त्याच्याही आधी जे मागचे बसलेले API होते मोरे आणि त्याबरोबरच जे कॉन्स्टेबल होते 2, त्यांच्या दिशेनं काही विधानं करायला सुरुवात केली. अक्षय शिंदेनं त्यांना विचारलं की मला तुम्ही कशासाठी घेऊन जात आहात, आता मी काय केलंय, असे सवाल उपस्थित करत अक्षय शिंदेनं त्यांच्याकडे बघून शिवीगाळ सुरू केली. अक्षय शिंदेनं या पोलीस कॉन्स्टेबल्सला, पोलीस अधिकाऱ्यांना शिव्या द्यायला सुरुवात केली. आता जेव्हा त्यांना हे शिवीगाळ सुरू केली तेव्हा जे पोलीस इन्स्पेक्टर पुढे ड्रायव्हरच्या शेजारी बसलेले होते त्यांना जे मोरे आहेत त्यांनी फोन केला, API More यांनी, आणि त्यांनी सांगितलं की akshay shinde असा शिवीगाळ करतोय, तो आता आमचं ऐकत नाहीये. तर त्यानंतर गाडी थांबवण्यात सांगितलं PI Sanjay Shinde यांनी आणि त्यानंतर ड्रायव्हरनी गाडी थांबवल्यानंतर ते अक्षय शिंदेला समजावण्यासाठी, त्याला शांत करण्यासाठी व्हॅनच्या मागच्या बाजूला येऊन बसले. त्यानंतर पुढचं ग्राफिक्स बघूयात. अक्षय शिंदेला शांत करण्यासाठी ते येऊन बसले, तर त्यांची बसण्याची व्यवस्था कशी होती, तर akshay shinde त्याच्या बाजूला बसले होते, ते API बसले होते मोरे, ज्या मोरेंच्या हातातून अक्षय शिंदेनं पिस्तूल खेचून घेतलेलं होतं ते मोरे त्याच्या बाजूला बसलेले होते आणि समोरच्या बाजूला बसले होते 2 कॉन्स्टेबल. ते 2 कॉन्स्टेबलची नावं होती, त्यातले एक होते हरीश तावडे आणि दुसरे होते पोहवा नावाचे कॉन्स्टेबल. तर त्यांच्या बाजूला जाऊन sanjay shinde बसले आणि जे मोरे होते तर ते एका बाजूला बसलेले होते, ते अक्षय शिंदेच्या शेजारी बसलेले होते. तर असा हा सगळा त्यांची जी सिटिंग अरेंजमेंट होती ती अशी होती व्हॅनमधली. आता व्हॅन आपल्याला माहिती असेल तर समोरासमोर असे त्याच्यावर सीट्स असतात, तर त्यातल्या एका सीटवर मोरे आणि अक्षय शिंदे बसले होते आणि दुसऱ्या सीटवर संजय शिंदे आणि दोन कॉन्स्टेबल बसलेले होते. आता पुढे काय झालं तर काही वेळाने ही जेव्हा व्हॅन मुंब्रा बायपास जवळ पोहोचलेली होती तेव्हा अक्षय शिंदेनं शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यांनी अचानकपणे, म्हणजे ही घटना आहे जवळपास 6:15च्या सुमाराशी, म्हणजे अगदी 24 तास आता बरोबर झालेले आहेत तेव्हा घडलेली घटना आहे. अक्षय शिंदेनी जे API More आहेत त्यांच्या खिशातून पोलिसांच्या कमरेजवळ जी पिस्तूल लावलेली असते तर तशी ती मोरेंच्या कमरेला लावलेली होती, ती पिस्तूल खेचण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. जेव्हा मोरेंच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्यांच्यामध्ये आणि अक्षय शिंदेमध्ये झटापट सुरू झाली. अक्षय शिंदेला ही पिस्तूल देऊ नये यासाठी मोरेंनी खूप आटोकाट प्रयत्न केला, मात्र या झटापटीमध्ये जे लॉक आहे पिस्तूलचं ते ओपन झालं आणि त्यामधून एक गोळी फायर झाली किंवा एक राऊंड फायर झाला. आता असं हे जे काही वर्जन आहे ते संजय शिंदेचं वर्जन आहे, यामधली कुठली गोष्ट आम्ही काही ऍड केलेली नाहीये. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यावेळी ते पिस्तूल लोड झालं आणि एक गोळी मोरेंच्या मांडीला लागली, <clears throat> म्हणजे एक राऊंड फायर झाला या झटापटीमध्ये आणि ती गोळी मोरेंच्या मांडीला लागली. आता पुढे काय घडलं तर मोरेंच्या मांडीला ही गोळी लागल्यानंतर काही वेळाने अक्षय शिंदेनं ते खाली पडले, मोरे खाली कोसळले, जखमी झाले होते. ते खाली कोसळल्यानंतर काही क्षणात झालेल्या या गोष्टी आहेत, ते खाली कोसळल्यानंतर अक्षय शिंदेनं जे इतर तिघं होते म्हणजे संजय शिंदे जे PI होते, इन्स्पेक्टर होते आणि त्याच्यासोबतचे दोन कॉन्स्टेबल होते, या दोघांच्या दिशेनं बंदूक रोखली, पिस्टल रोखली आणि आता मी कुणालाही सोडणार नाही असं म्हणत त्यांच्यावर आरडाओरडा करायला सुरुवात केली. ठार मारण्याच्या उद्देशानं त्यानं त्यांच्याकडे बघून दोन गोळ्याही झाडल्याचं कळतंय. म्हणजे अक्षय शिंदेनं या तिघांवरही गोळ्या झाडल्या, दोन फायर त्यांनी केले, मात्र हे दोन्ही फायर त्याचा जो काही नेम आहे तो चुकला आणि सुदैवाने हे जे तीन पोलीस होते त्यांना काही झालं नाही, त्यांना काही ती गोळी लागली नाही, तर मोरेंनाही मात्र गोळी लागली आणि ते जखमी झाले. आता पुढे पोलिसांनी काय सांगितलेलं आहे, संजय शिंदेंनी काय सांगितलेलं आहे, त्यानंतर अक्षय शिंदेचं रौद्र रूप पाहून संजय शिंदे म्हणजे ते जे PI आहेत त्यांनी सांगितलेली माहिती आहे की त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि स्वसंरक्षणार्थ त्यांच्या पिस्टलमधून एक गोळी अक्षय शिंदेच्या दिशेनं झाडली. म्हणजे जेव्हा त्यांना कळालं की आता आपल्याला स्वसंरक्षण करणं गरजेचं आहे आणि त्याचं रौद्र रूप त्याने धारण केलेलं आहे, तेव्हा संजय शिंदेंनी त्याच्या दिशेनं एक गोळी झाडली आणि ती गोळी अक्षय शिंदेला लागली आणि त्यानंतर तो खाली कोसळला. त्यानंतर त्याचा पिस्तूलवरचा ताबा सुटला, मग ते पिस्तूल त्यांनी काढून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी जे कळवा हॉस्पिटल आहे तिकडे ती व्हॅन न्यायला सांगितली आणि त्यानंतर जखमी जे होते मोरे आणि akshay shinde यांना घेऊन ते कळवा रुग्णालयामध्ये दाखल झाले. आता त्यामध्ये त्यांनी सांगितलेली आणखी काही महत्त्वाची माहिती आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्याच्या हातातला पिस्तूलचा ताबा सुटला, त्यानंतर आम्ही आरोपी akshay shinde याच्यावर नियंत्रण मिळवलं व वाहन चालकाला सूचना देऊन वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे आणून मी आरोपी akshay shinde व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे औषधोपचारासाठी दाखल झालो. वैद्यकीय उपचार चालू आहेत. आरोपी akshay shinde हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचं मला नंतर समजलं, असं देखील संजय शिंदेंनी जे इन्स्पेक्टर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र तत्पूर्वी तो मयत झाला होता, त्याचा मृत्यू झाला होता, हे मला नंतर समजलं असं पोलीस इन्स्पेक्टरांचं म्हणणं आहे. तरी आरोपी akshay shinde यास तळोजा कारागृह येथून ताब्यात घेऊन मध्यवर्ती गुन्हे शाखा येथे सरकारी वाहनाने आम्ही घेऊन जात असताना 6:15 आसपास मुंब्रादेवी पायथ्याच्या जवळ निलेश मोरे यांच्याकडील सरकारी पिस्तूल अचानक बळजबरीने खेचून घेऊन एक गोळी निलेश मोरे यांच्याबरोबर 2 गोळ्या माझ्यावर आणि माझ्या सहकाऱ्यांवर झाडून आम्हा जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी व माझे सहकारी यांचे स्वसंरक्षणार्थ प्रसंगावधान राखून akshay shinde याच्या दिशेनं एक राऊंड फायर केला असता त्यामध्ये तो जखमी होऊन नंतर मयत झाला. म्हणून माझी आरोपी akshay shinde याच्या विरोधात त्यांनी काही कलम दिलेले आहेत 262, 132, 109, 121 सह भारतीय हत्यार कायदा कलम 27 प्रमाणे कायदेशीर फिर्याद आहे. माझी फिर्याद ज्युपिटर हॉस्पिटल येथे लॅपटॉपवर टंकित केली असून ती मला वाचून दाखवली, ती माझ्या सांगण्यानुसार बरोबर आहे. तर ही FIR आहे. यामध्ये संजय शिंदेंनी जे काही घटनाक्रम झालेला आहे तो घटनाक्रम जशास तसा सांगितलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये सध्या ते देखील ऍडमिट आहेत आणि त्यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दिलेली ही सगळी माहिती आहे जी या FIR मध्ये देण्यात आलेली आहे. आता याच सगळ्या गोष्टीची खूप चर्चा होते आहे की नेमकं काय घडलेलं आहे, नेमकं काय त्या दिवशी झालेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. मी या कमेंट घेणार आहेत. राजकुमार तपाडिया यांचे कमेंट आली आहे, ते असं म्हणतात, अशा अपराधीचा एन्काउंटर झाला हे एकदम योग्य झालं. अर्थात आता सरकारकडनं असं म्हटलं जात आहे की विरोधक टीका का करतायत, एका अपराध्याला जर शिक्षा झाली, एका बलात्काराला जर शिक्षा झालेली आहे तर तुम्ही त्याचा विरोध करूच कसा शकता, असा प्रश्न आता विरोधकांवर उपस्थित केला जातोय. आणि विरोधक मात्र या सगळ्या संपूर्ण घटनेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. ते म्हणतात की त्याला फाशी व्हायला हवी होती, मात्र जे काही झालेलं आहे ते कायद्याला धरून नाहीये, तर त्याचा एक वेगळाच मार्ग तुम्ही अवलंबलेला आहे. याद्वारे कुठेतरी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न झालाय का? जे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, संस्थाचालक आहेत, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का याच्या आडून, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत आणि अर्थातच सरकारकडनं विरोधकांवरच टीका केली जाते. आता त्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे या सगळ्या प्रकरणावरून. जेव्हा बदलापूरची घटना झाली होती एक महिन्यापूर्वी, तेव्हापासूनच बदलापूर घटनेवरनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला होता. त्यानंतर अचानकपणे हे एन्काउंटर झालं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा हे प्रकरण राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेलं आहे. यावरून मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राजकुमार तपाडिया हे पुढे असंही म्हणतात, याला छत्रपती शिवाजी महाराजांचा न्याय म्हणतात, झटपट न्याय त्वरित न्याय. याला योगी सरकारचा न्याय म्हणतात, झटपट न्याय त्वरित न्याय. आता या सगळ्या संदर्भात अशी कमेंट केली जाते की यूपी बिहारमध्ये अशा घटना होत असतात, मात्र महाराष्ट्रामध्ये असे काही एन्काउंटर अलीकडच्या काळात झाले नाहीयेत. मात्र या एन्काउंटरमुळे कुठेतरी तो यूपी बिहारचा पॅटर्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतोय असं देखील एक शक्यता वर्तवली जाते. <clears throat> SM Bhawar maths नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात चांगले केले. त्यांचं म्हणणं आहे की जे काय झालं ते चांगलं झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी आमचे जे रिपोर्टर आहेत सौरभ वक्तानिया यांनी दिलेली काही एक्सक्लुझिव्ह माहिती आहेत की त्या दिवशी नेमकं काय घडलं, कसं घडलं या संदर्भात त्यांनीही काही माहिती दिलेली आहे, ती देखील मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांनी खरं तर या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की why are you taking me again, what I have done. Akshay Shinde was abusing cops. Akshay Shinde further said that let me go and I will not leave anyone alive. Akshay Shinde वारंवार असं सांगत होता की मला परत आता कुठे घेऊन चाललाय तुम्ही, आता मी काय केलंय आणि आता मी कुणालाही जिवंत सोडणार नाही, मी सगळ्यांना मारून टाकेल, अशा प्रकारची विधानं अक्षय शिंदे करत होता, आरडाओरडा करत होता, पोलिसांकडे बोलून तो शिवीगाळ करत होता आणि त्यानंतर घडलेली ही घटना आहे. आणि असंही कळत आहे की Shinde fired one round which API More got hit. Later he fired two more rounds which missed other cops present in the van. Sanjay Shinde in his statement said that I was fully convinced that Akshay Shinde will hit us and therefore fired one bullet on Akshay Shinde in self-defense. Akshay Shinde lost control and fell on the ground. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की जे काही फायर करण्यात आला होता अक्षय शिंदेकडे पाहून, तर त्याच्या चेहऱ्याला ती गोळी लागली, त्याच्या डोक्याला ही गोळी लागली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे असंही कळत आहे. एकूण 4 राऊंड मारण्यात आलेले आहेत. त्या व्हॅनमध्ये 4 वेळा गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. त्यातल्या 3 गोळ्या या अक्षय शिंदेने झाडलेल्या होत्या.
त्यातली एक गोळी ही निलेश मोरे जे API होते त्यांना लागलेली आहे आणि 2 गोळ्या याचा नेम चुकला, तो नेम हा संजय शिंदे आणि इतर जे 2 पोलीस होते त्यांच्याकडे रोखून मारण्यात आलेला होता. मात्र अक्षय शिंदेचा नेम चुकला आणि चौथी गोळी ही संजय शिंदे जे इन्स्पेक्टर आहेत, PI आहेत, त्यांच्याकडून मारण्यात आली आणि ती गोळी थेटपणे अक्षय शिंदेच्या चेहऱ्याला लागली, त्याच्या डोक्याला लागली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तो तिथेच कोसळला. त्यानंतर त्याचा त्या पिस्तूलवरचा ताबा सुटला आणि त्यानंतर त्याला घेऊन पोलीस कळवा रुग्णालयामध्ये दाखल झाले. तर अशी ही पूर्ण घटना घडलेली आहे आणि त्याचे जे काही शेल्स आहेत त्या बंदुकीचे ते आता FSL जे फॉरेन्सिक लॅब आहे तर त्यांनी ते स्वतःकडे घेतलेले आहेत आणि आता पुढची जी काही सगळा तपास आहे तो सुरू झालेला आहे. मात्र अर्थातच या सगळ्या प्रकरणामध्ये जे जखमी झालेले आहेत तर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जे API आहेत तर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांनी म्हणजे खरं तर शिंदे जे संजय शिंदे आहेत त्यांना देखील ॲडमिट करण्यात आलेलं आहे, निलेश मोरेंना देखील ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर आता उपचार सुरू असल्याचं कळतंय. या सगळ्या संदर्भात आता सगळी चौकशी तर सुरूच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता सरकारनं चौकशी सुरू केलेली आहे. या सगळ्या प्रकरणात आणखी काय काय घडलेलं आहे, जे आरोप केले जात आहेत त्या संदर्भातही आणखी धागेदोरे समोर येणार आहेत. एन्काउंटर का झालं, एन्काउंटर नेमकं कसं झालं या संदर्भातली चौकशी आता केली जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी एका बाजूला होणार आहेत. दुसरीकडे अक्षय शिंदेचं पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे आणि त्याचा जो पोस्टमॉर्टम आता झालेलाही आहे. आज सकाळीच त्याचा मृतदेह नेण्यात आलेला होता, त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम झालेलं आहे आणि त्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांना सोपवण्यात येईल. मात्र काल कुटुंबियांच्या मते ते आता मृतदेह ताब्यात घेणार नाहीयेत, त्यांनी त्याला नकार दर्शवलेला आहे. आता कुटुंबियांचं काय स्टँड आहे बघावं लागणार आहे. मात्र आता त्याचा मृतदेह पुन्हा एकदा कळव्याकडे नेण्यात आलेला आहे, तिथे तो ठेवण्यात येईल आणि तिथून तो त्याच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात येईल. त्यामुळे पोस्टमॉर्टमचा अहवाल हा या सगळ्या प्रकरणामधला खूप महत्त्वाचा भाग ठरणार आहे. त्याला नेमकी कुठे गोळी लागली, त्याला जे त्याच्या नातेवाईकांचे आरोप होते की त्याला मारहाण करण्यात आली, पोलिसांनी त्याला मारलं, तर या सगळ्या गोष्टी देखील या पोस्टमॉर्टमच्या अहवालामध्ये उघड होऊ शकतात. त्यामुळे पोस्टमॉर्टमचा अहवाल हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तो जेव्हा समोर येईल तेव्हा त्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुम्हाला नक्कीच देणार आहोत. <clears throat> आता अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येतात, त्या मी आणखी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करते. सुनील उबाळे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, कुणाला वाचवण्यासाठी हा नकली एन्काउंटर, असं त्यांचा प्रश्न आहे. प्रशांत सावंत म्हणतात, अक्षयला शिक्षा झाली, बाकी गुन्हेगारांना कधी होणार शिक्षा? गिरीश जी नावाचे प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात, कायद्यानुसार काही होणार की नाही आताच्या सरकारकडून, जे झाले ते योग्य पण चुकीच्या पद्धतीनं झाले, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जे झालं ते योग्य झालं, मात्र त्याची पद्धत चुकलेली आहे. शशिकांत मोरे म्हणतात, खरा आरोपी वाचला ना हेच सत्य आहे. त्यामुळे प्रेक्षकांकडनं अशा प्रतिक्रिया येतात की कुणाला वाचवण्यासाठी हे एन्काउंटर झालेलं आहे याचाही तपास घेतला पाहिजे, त्याचाही तपास केला पाहिजे. <clears throat> Faizan नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात इस केस का आगे क्या करने वाला है अभी गव्हर्नमेंट, असं त्यांचा प्रश्न आहे. आता सरकारलाच माहिती आहे आता पुढे काय करणार आहे, कारण एक महिना झालेला आहे, जे मुख्याध्यापक आहेत किंवा शाळेचे जे व्यवस्थापक आहेत ते फरार आहेत, ते अजूनही सापडलेले नाही आहेत. त्यामुळे आता काय करणार आहेत सरकार किंवा पोलीस या सगळ्या संदर्भात ते का उत्तर देत नाही हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थातच आता चौकशी होईल या सगळ्या प्रकरणाची, मात्र ते काय करणार आहेत पुढे हे सांगणं तर अवघड आहे. मिशन is passion नावाचे प्रेक्षक आहेत, ते असे म्हणतात या घटनेवरून एक मात्र नक्की, यानंतर अशा प्रकारचा गुन्हा घडायच्या आधी गुन्हेगार 10 वेळा विचार करतील आणि त्यामुळे योग्य मेसेज जाईल. त्यानंतर विलास पाचारणे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असे म्हणतात एन्काउंटर झालाय चूक, रिव्हॉल्व्हरचा नॉक पोलिसांनी उघडला कसा, हे कृत्य सरकार सामील असल्यामुळे झाले, असं त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा सवाल आहे. एकनाथ शेलार नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात आता जे लोक शंका घेत आहेत तेच लोक ज्यावेळी बदलापूरची घटना झाली त्यावेळी बोलत होते की अक्षय शिंदेला भर चौकात फाशी द्या आणि आता का पलटी मारत आहेत असा त्यांचा सवाल आहे. नागेश चौधरी म्हणतात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीला यापेक्षा कठोर शिक्षा अपेक्षित होती, यापेक्षाही कठोर शिक्षा या अक्षय शिंदेला व्हायला हवी होती, अशी देखील काही प्रेक्षकांची प्रतिक्रिया आहे. फैजान कोंडविलकर असंही म्हणतात की बाकी लोगों को पोलीस कब पकडेगी, असं त्यांचा प्रश्न आहे. अर्थात तोच प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे की बाकी लोकांचं काय, जे या सगळ्या संदर्भातले बाकीचे आरोपी आहेत, व्यवस्थापक, मुख्याध्यापक, त्यांचं काय, त्यांना कधी पकडणार आहेत पोलीस, हा देखील एक महत्त्वाचा सवाल आहे. अजय जाधव हे आपले प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात शक्ती मिलमध्ये सुद्धा बलात्काराची घटना घडली होती, त्यावेळेस योग्य ते पुरावे जमा करून आरोपींना फाशीची शिक्षा देणारा महाराष्ट्र राज्यच आहे, त्याच पद्धतीनं बदलापूरच्या आरोपीला सुद्धा कायद्यानं फाशी दिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दादासो खांडेकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात अरे संविधानचं काय, पायदळी घेता आणि सत्तेवर येताच पाहून घेऊ, असं त्यांचं म्हणणं आहे. पांडुरंग मोरे यांची शंका आहे, ते म्हणतात पोस्टमार्टम खरं रिपोर्ट येईल हे कशावरून. त्यानंतर राजकुमार तपाडे यांचं असंही म्हणणं आहे की न्यायालयात त्वरित न्याय मिळाला असता तर आज कोर्टामध्ये करोडो केस हे पेंडिंग पडले नसते, एवढं वर्ष झालं, असं त्यांचं म्हणणं आहे. RDR नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात अशा गोष्टीमुळे निरपराध लोकांना पण शिक्षा होऊ शकते.
मयुरेश चव्हाण असं म्हणतात, बदलापूरच्या शाळेचे संस्थाचालक कोतवाल आपटेंची अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात धाव अशी बातमी आजच आम्ही पाहिली आहे. देवा गुडीमाने नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, फाशीची मागणी होती, एन्काउंटरची नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की जी काही जनतेची, बदलापूरकरांची, या चिमुकल्या मुलींच्या आईवडिलांची मागणी होती ती फाशीची मागणी होती, त्याला फासावर लटकवा अशी आमची मागणी होती, एन्काउंटरची आमची मागणी नव्हती असा त्यांचं मत आहे. सुधीर प्रभू नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, हे सर्व काही घडून केलेली गोष्ट आहे, हे सर्व गोष्टींचा विचार केला तर समजून येते, फाशी होणे आणि असा मृत्यू होणे हे कायद्याच्या दृष्टीने विसंगत आहे. त्यानंतर अरुण लडकत म्हणतात, आता काय केस बंद का? रविकांत दुखाने म्हणतात, भर चौकात फाशी बरोबर, पण भ्रष्टाचारी पोलिसांकडून नाही न्यायालयाकडून, असं त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांकडनं नाही तर न्यायालयाकडनं त्याला फाशी होणं गरजेचं होतं आणि त्यानंतर त्याला शिक्षा होणं गरजेचं होतं, मात्र जे काही झालेलं आहे ते कायद्याला धरून नाही असं देखील काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अरविंद राज म्हणतात, एन्काउंटरचे आदेश कोणी दिले असा सवाल ते उपस्थित करत आहेत. त्यामुळे मी अनेक कमेंट घेतलेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये एका बाजूला आरोप प्रत्यारोप होत आहेत, दुसऱ्या बाजूला सरकारकडनं देखील अनेक नेत्यांकडनं देखील प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत. या सगळ्या प्रकरणावर ताशेरे मारण्यात येत आहेत. संजय राऊत यांनी आज जे काही सवाल उपस्थित केले त्यामधला त्यांचा असा सवाल होता की आरोपीनं त्याच्या स्टेटमेंटमध्ये भयंकर असे खुलासे केले होते, ते खुलासे समोर येऊ नयेत म्हणून त्याचे एन्काउंटर करण्यात आलं असं संजय राऊतांचा आरोप आहे. आपटे कोतवाल यांना वाचवण्यासाठी हे सुरू आहे का असा सवालही संजय राऊतांनी उपस्थित केलेला आहे. त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की पोलीस एवढे लेचेपेचे आहेत का, मग फडणवीसांनी राजीनामा द्यावा, गृहमंत्री म्हणून फडणवीसांनी आता राजीनामा देऊन टाकावा जर पोलीस एवढे लेचेपेचे असतील तर, असं संजय राऊतांचा सवाल आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक सवाल उपस्थित केले जातात. आदित्य ठाकरे यांनी देखील अनेक सवाल उपस्थित केले. त्यांनी एक्सवर एक पोस्ट टाकलेली होती, त्यामध्ये ते असं म्हणतात, Where are the trustees of the Badlapur school? Why are they being protected by the BJP Minde regime? त्यांचं असं म्हणणं आहे की जे ट्रस्टी आहेत ते कुठे आहेत, त्यांना कोण लपवण्याचा प्रयत्न करताय? What about Minde's local chap Vaman Mhatre who asked question a journalist that why she was questioning the incident as if she herself has been raped? Why is he being protected? त्यांनी असं म्हटलेलं आहे. वामन म्हात्रे नावाचा जो शिंदे गटाचा तिथला स्थानिक पदाधिकारी आहे, त्याने तिथल्या पत्रकाराला, महिला पत्रकाराला असा सवाल त्यावेळी बदलापूर घटनेच्या वेळी विचारलेला होता की तुझ्यावर असं काही झालंय का की तू तशा पद्धतीनं रिपोर्टिंग करतेस, तर या संदर्भात त्या वामन म्हात्रेलाही बचाव केला जातोय का त्याचा, असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलेला होता. Will the cases against the citizens who protected be taken back? They were treated like gangsters. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे आंदोलन करते होते बदलापूर घटनेच्या संदर्भातले, ज्यावेळी हे सगळी घटना घडलेली होती, ज्यावेळी बदलापूर स्थानकावर जाऊन त्यांनी आंदोलन केलेलं होतं. या आंदोलकांवर केलेले गुन्हे तुम्ही मागे कधी घेणार आहात? ते काही गँगस्टर्स आहेत का? त्यांना गँगस्टर सारखं का वागवलं जातंय? त्यांच्या या आंदोलनामुळेच ही घटना समोर आलेली होती आणि त्यांना जर अशी वागणूक मिळत असेल तर ते चुकीचं आहे असं आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे. पुढे ते असं म्हणतात, They simply were protesting against the refusal of the police to file complaint from the victim for a week. त्यांनी असं म्हटलंय, आठवडाभरापर्यंत हे पालक पोलिसांकडे जात होते, कंप्लेंट रजिस्टर करा अशी मागणी करत होते, मात्र त्यांनी ती कंप्लेंट घेतली नाही, त्यामुळे त्यांना तिथे जाऊन आंदोलन करावं लागलं. आता त्यांना गँगस्टर सारखी वागणूक का दिली जाते? Who was the police station protecting? या सगळ्या पोलिसांचंच एकूण प्रोटेक्शन कसं सुरू आहे, कोण करतंय ते? It is understood that the trustees of the school have affiliation to the BJP and they are being protected. Is it true? Will the regime answer? त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे काही ट्रस्टी आहेत त्या शाळेचे ते भाजपशी निगडीत आहेत असं सांगितलं जात आहे आणि जर हे खरं असेल तर त्यांना कोण प्रोटेक्ट करतंय, त्यांना कोण संरक्षण देतंय, या गोष्टी समोर आल्याच पाहिजेत असं देखील हा सवाल उपस्थित केलेला आहे आदित्य ठाकरे यांनी. त्यामुळे असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत आणि पोलीस या सगळ्या यंत्रणा म्हणजे एकूणच पोलीस यंत्रणेवर सवाल उपस्थित केले जात आहेत, गृह खात्यावर सवाल उपस्थित केले जात आहेत, सरकारवरच सवाल उपस्थित केले जात आहेत. आता खरं तर या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी पॉलिटिसाइज केलं जात आहे, राजकारण याचं सुरू आहे असं देखील बोललं जात आहे. मात्र राजकारण नेमकं कोण करतंय या सगळ्या गोष्टीला, या घटनेला, या दुर्दैवी घटनेला राजकीय वळण कोण देतंय? बदलापूरमध्ये जे काही घडलेलं आहे, जे दुर्दैवीरित्या या दोन लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे, त्याचं कोण राजकारण करतंय आणि आता जे काही एन्काउंटर झालं आहे त्याचं कोणीतरी राजकारण करू पाहतंय का, या संदर्भात देखील बोललं पाहिजे. या संदर्भात देखील आता अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये जी मूळ मागणी होती की आरोपीला लवकरात लवकर कारवाई केली जावी, ते नेमकं साध्य झालंय का हा देखील सवाल आहे. मात्र या दोन चिमुकल्या मुलींच्या आई वडिलांची प्रतिक्रिया देखील तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. ते जेव्हा समोर येऊन या संदर्भात बोलतील, या एन्काउंटर संदर्भात बोलतील, तेव्हा ती प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. मात्र हे एन्काउंटर ही गेल्या काही दिवसात घडलेली एक खूप लक्षणीय अशी घटना आहे. राज्याच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारचं एन्काउंटर झालं नव्हतं, त्यामुळेच अशा प्रकारच्या घटनेचे एक वेगळ्या पद्धतीनं परिणाम आता आपल्याला राज्याच्या राजकारणामध्ये पाहायला मिळतात. अर्थात त्याचा राजकीय फायदा कोण घेतोय हा वेगळा विषय आहे. मात्र पोलिसांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, ही घटना नेमकी कशी झालेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या संपूर्ण घटनेसंदर्भात, या एन्काउंटर संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही म्हणणं असेल तर ते कमेंट करून नक्की मांडा. त्यासोबतच जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Mumbai Tak ही आमची वेबसाईट आहे, ही वेबसाईट नक्की फॉलो करा, कारण या सगळ्या FIR संदर्भात, त्या घटनेसंदर्भातली इत्यंभूत माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर पाहायला वाचता येणार आहे. आमचे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, ते देखील फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.